नमस्कार. दिनांक 2 फरवरी 2025 रोजी विश्रामबाग पोलीस स्टेशन हद्दीत एक घटना घडली आणि त्यामध्ये एक सिनियर सिटीजन बँक ऑफ महाराष्ट्राच्या नवी पेठेत जे शाखा आहे त्या ठिकाणी त्याची पेन्शनचे पैसे काढण्यासाठी आले होते ATM या ठिकाणी आणि त्या ठिकाणी एक अनोळखी इसम त्या ठिकाणी उपस्थित होता आणि त्या अनोळखी इसमाने त्यांना सांगितलं की मी तुमची मदत करतो पैसे काढण्यासाठी आणि त्याचा ATM card आपल्या हातात घेतला, ATM कार्डचा पिन विचारला आणि त्याच मोमेंटमध्ये त्यांनी ते ATM card त्याच सारखा चेंज केला आणि दुसरा ATM card त्या बँकेची मशीन ATM मध्ये टाकला आणि ज्यावेळी पैसे आले नाही त्यावेळी त्यांनी त्या सिनियर सिटीजनला सांगितले की ही जे तुमच्या काहीतरी ATM कार्डची टेक्निकल अडचण आहे, तुम्ही बँकेला जाऊन विचारा. तो त्यांनी काय केला की ती चुकीचा जे डुप्लिकेट ATM card होता ते त्या ज्येष्ठ नागरिकाला दिला आणि स्वतःहून त्याचा ओरिजिनल ATM card घेऊन बाहेर गेला. दुसऱ्या ATM मधून जाऊन त्यांनी 22,000 रुपये रक्कम काढली आणि नंतर वेळोवेळी त्याच अकाउंटमधून त्यांनी 1,05,000 रुपयाची रक्कम जी आहे त्या ATM कार्डमधून काढली. हा गुन्हा त्याच दिवशी दाखल करण्यात आला होता. गुन्हा दाखल झाल्यानंतर पोलीस स्टेशनची जे आमची टीम आहे, ACP Vishrambag Thombare साहेब त्याचे मार्गदर्शनाखाली आणि पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विजयमाला पवार मॅडम आणि तिथले crime PI Ghodke साहेब त्याचे मार्गदर्शनाखाली DBचे अधिकारी मनोज बरुरे आणि त्याची टीमने त्या आरोपीचा शोध घेणे चालू केले आणि हा टीममध्ये विशेष करून दोन अंमलदार मयूर भोसले आणि आशिष खरात हा दोघांनी तांत्रिक विश्लेषण करून CCTV आणि गोपनीय माहिती काढून त्या ज्या आरोपी होता त्याचा शोध लावला आणि त्याला ताब्यात घेतला, त्याची झडती घेतली, वेगवेगळ्या ठिकाणी त्याचे जाऊन तपासणी केली तर कन्फर्म झाला की हा तोच माणूस होता. हा मैसूर कर्नाटका राज्याचा राहणारा राजू प्रसाद प्रल्हाद कुलकर्णी, 54 वर्षे त्याची वय आहे. हा माणसाकडून 166 वेगवेगळ्या बँकेचे ATM card हस्तगत करण्यात आलेले आहे आणि याच कारवाई दरम्यान एकूण 16 गुन्हे सध्यापर्यंत उघड झालेले आहे. त्यामध्ये विश्रामबाग पोलीस स्टेशनचे 5 गुन्हे, सहकारनगर पोलीस स्टेशनचा एक गुन्हा, बिबवेवाडी पोलीस स्टेशनचे 2 गुन्हे, सिंहगड रोडचा एक गुन्हा, कोथरूड, विश्रांतवाडी, आळंदी, भोसरी, pimpri चिंचवड, लष्कर, भारती विद्यापीठ आणि शिवाजीनगर पोलीस स्टेशनचे सुद्धा एक एक गुन्हे उघडकीस करण्यात आलेले आहे. एकूण सध्यापर्यंत 17,92,900 रुपयाचा त्यांनी पैसे काढल्याच्या तपासामध्ये निष्पन्न झालेला आहे. त्यामधून 13,90,700 रुपयाची जी रक्कम आहे हे मुद्देमाल रिकव्हर करण्यात आलेला आहे. पुढे बाकीचे जे काही ATM त्याचेकडे वेगवेगळे मिळाले आहे, तर संबंधित बँकेबरोबर आमचा जे आहे पत्रव्यवहार करण्यात आलेला आहे, त्याच्याबरोबर तपासणी चालू आहे. म्हणून पुढे पण त्यामधून काही गुन्हे उघडकीस होण्याची शक्यता नकारता येत नाही. या कारवाईसाठी ACP Vishrambag Pawar madam, Ghodke साहेब आणि DB team Manoj Barure आणि त्याचे विशेष कामगिरी करणारे अंमलदार, त्याचा मी खूप अभिनंदन करतो. आणि नागरिकाला आव्हान आहे की इच्छित एक ही आहे की सध्यापर्यंत त्यांनी 21 जे सिनियर सिटीजन आहे.